आपण आहोत आता बोला धरणेश्वर, धरणेश्वर नवसाला पावणाऱ्या धरणेश्वर महादेवाच्या मंदिरावर. हे आहेत पुजारी भिकाजी पंत मधुकरराव गुरव धुळगाव गुजरीकर. हे आहे, हा आहे या इथून जाणारा धरणावर जाणारा रस्ता. मंदिराच्या मागचा भाग आहे हा, धरणावर जाणारा रोड रस्ता आहे. आणि हे सर्व पटांगण आहे धरणेश्वर महादेव मंदिराचं. इथून तर ते संतोष आवटेच्या वावराच्या जाण्यापर्यंत, शेतापर्यंत, त्या खांब्याच्या पुढे हे आहे दुकान महाराजांचं. महाराजांनी इथे नारळ, प्रसाद, फुटाणे, अगरबत्ती, कापूर, तेल हे ठेवलेलं आहे इथे महाराजांनी. या मंदिरावरचं हे महाराजांचं दुकान आहे. हे मंदिराची व्याख्यायिका पूर्ण गावाला माहिती आहे की येथे मंदिर निर्माण कसं झालं. येथे मंदिर निर्माण 1994मध्ये झालं. ही जी महादेवाची पिंड आहे, ही जुनी पिंड, भग्न झालेली पिंड, रामदास मामा थोटे हे गाळ वाहत असताना, ते जे चंपालाल सेठचे ट्रॅक्टर असताना त्यांनी गाळ काढत असताना जेव्हा डायरेक्ट धरण आटलं आणि गाळ निघाला, त्यामध्ये पिंड निघाली. पिंड आणून येथे ठेवली. येथे पहिया खोदला गावकऱ्यांनी, 10-12 हजार रुपये जमा केले. येथे 250 रुपयाची मुरमाची ट्रीप यायची आणि 250 रुपयाची रेतीची ट्रीप यायची. रेतीची झाली माती आणि ज्याची गाडी पंक्चर झाली, ज्याच्या गाडीला काही जॉक लागायचं आहे, एखाद्याचा जॉक नसेल, उटा असेल, त्याने दगडं घेऊन गेले, दगडं पण इथून गायब झाले. 250 रुपयाला मिळणाऱ्या त्या दोघी ट्रिपा होत्या. पहिया खोदला, काम हे केलं आणि गावकऱ्यांनी काही करू शकलं नाही. हा आहे रस्ता जाणार, धरणात जाणारा रोड रस्ता. विठ्ठल भुसारीच्या शेताच्या मागचा भाग आहे हा, जात आहे धरणावर. आणि हे सर्व आपण आता पाहत आहोत, हे धरणेश्वर महादेव मंदिर आहे. येथे पुजाऱ्याचं सेवाधारीचं काम करत आहे भिकाजी पंत मधुकरराव गुरव वाघमारे देऊळगाव गुजरीकर. हे गेल्या 1994पासून हे काम करत आहे. या व्याख्यायिका विदर्भातील, मराठवाड्यातील, खानदेशमधील, जळगाव, बुलढाणा तिन्ही जिल्ह्यातील लोकांना माहिती आहे. या पिंडीमुळे इथे मंदिर निर्माण झालं आणि याची सेवा करत आहे भिकाजीराव मधुकरराव वाघमारे गुरव देऊळगाव गुजरीकर. हा आहे हा परिसर सर्व. आता इथे काय झालेलं आहे की हा जो परिसर आहे, हा बी परिसर भग्न अवस्थेमध्ये होता. ही पिंड भग्न अवस्थेतली असल्यामुळे हा पण परिसर भग्न अवस्थेत होता. मग गावापासून दूर होतं. रात्री येथे किर वाटायचं, कोणी थांबत नव्हतं. पण आज रोजी येथे जामनेरचे माजी नगराध्यक्ष राजू भाऊ बोहरा यांनी हे शेत विकत घेतलं समोरचं आणि येथे त्यांनी फडीचं काम चालू केलं आहे. येथे एक मक्याची फडी म्हणता याला. येथे ते पुढे चालून मक्याची खरेदी विक्री करणार आहेत. याची फडी केली. आणि ही जी जागा आहे, ही मंदिराची जागा 1994पासून मंदिराच्या ताब्यामध्ये आहे. हे दुकान आहे महाराजांचं. अगरबत्ती, तेल, नारळ, प्रसाद असे महाराज इथे विकतात. हे आहे पूर्ण जागा मंदिराची. पण आज इथे हे फळी पडल्यामुळे ही जागा आली आहे लोकांच्या नजरमध्ये. कोणी येथे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. मंदिराच्या भिंतीच्या पाठीमागून धरणावर रस्ता गेला, त्याच्या मागून तर डायरेक्ट थेट इथे संतोष औटेच्या शेतापर्यंत रस्ता जातो. मागचा जो भाग आहे तो त्या भागापर्यंत मंदिराच्या ताब्यातली ही जागा आहे. पण आज रोजी इथे हे फळीचं काम होत असल्यामुळे काही लोकांच्या नजरमध्ये ही जागा आली आणि जो तो इथे अतिक्रमण करेल किंवा त्याच्या ध्यानात येईल तर आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की ही मंदिराची जागा आहे, मंदिराच्या ताब्यातली आहे. इथे कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. अगर त्यांनी जर अतिक्रमण प्रयत्न केलाही तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा नोंद करण्यात येईल, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी येथे कोणीही अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. ही सर्व जागा महाराजांच्या ताब्यात, मंदिराच्या ताब्यात आहे गेल्या 1994पासून. हा भाग आहे जळगाव जिल्ह्यातला. 1986मध्ये जेव्हा धरण बनवलं माजी मंत्री शिवाजीराव पाटील तपोनकर यांनी, तर त्यांनी ही सर्व परिसर हा त्या परिसरामध्ये एकवार करून घेतला बुलढाण्यामध्ये. वास्तविकता ही जागा आहे देऊळगाव गुजरी परिसरातील गेलेली आहे ही धरणामध्ये, परंतु माजी मंत्री शिवाजीराव पाटील यांनी ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये वर्ग करून घेतलेली अशी ही जागा आहे. आणि हा जो रोड दाखवतोय मी तुम्हाला, हा जातो आहे संतोष आवटेच्या शेताकडे इकडे. आणि इथून जे जागा अशी दिसत आहे ती सर्व ऑल टोटल जागा माझ्या बोटापासून हा रोड गेला संतोष आवटेच्या शेताकडे. इथून डायरेक्ट पूर्ण जागा ही अशी आहे मंदिराकडची. तर इथे कोणीही अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हुकमावरून फौजदारी गुन्हा नोंदण्यात येईल. तरी याची सर्वांनी खबरदारी घ्यावी असं आम्ही पुजारी या नात्यानं सर्व विघ्न संतोषी लोकांना सांगू इच्छितो. कोणी येथेही मंदिराच्या जागेमध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. संतोष आवटेच्या शेतात जाणाऱ्या रोडपासून तर थेट मंदिरांच्या भिंतीपर्यंत जे निंबाचं झाड दिसतंय, शेवटचा भाग दिसतोय मंदिराचा, तिथपर्यंत ही जागा मंदिराची आहे, मंदिराच्या ताब्यातली आहे. आज रोजी इथे मक्याची फळी पडत असल्यामुळे सर्वांच्या नजरमध्ये ही जागा आलेली आहे. तरी कृपया सज्जनांनो, येथे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये. अगर जोही कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हा हुकमावरून कोर्टाच्या नोंदवण्यात येईल, याची काळजी घ्यावी. सर्व जनतेच्या हिताकरिताच ही बातमी आम्ही प्रसिद्ध करत आहोत. धरणेश्वर महादेव मंदिर पुजारी श्री भिकाजीराव मधुकरराव वाघमारे, देऊळगाव गुजरीकर. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे आहे महाराजांचं दुकान.
तरी आम्ही विनंती करून सांगतोय की धरणा मंदिराच्या भिंतीपासून तर आवट्याच्या, संतोष आवट्याच्या शेतापर्यंत हा सर्व परिसर धरणेश्वर महादेव मंदिराचा आहे. ओम नमः शिवाय.